मग जाऊ जाऊ.
हा, व्यवस्थित जोडा पासिंग मंडळी, आता व्यवस्थित जोडा. प्रसिद्ध गाडा मालक स्वागत, हार्दिक अभिनंदन. हळू.
आणि तिकडून मेन वासर रे माझा जोकाट आहे, जोकाट. थांब जरा, थांब जरा. अय बा, मास्केट डॅम इथं बाई, पार एंडला पाणी आलं रे. हे बॅकवॉटर वाटतं आता डायरेक्ट. 12 वाजलेत, आम्हाला जायचं शिवे घाटात. पोरं त्या सगळे 12 वाजता निघायचे, पण आम्ही आता गाडी आली ना लगे मी आणि पाहुणे बसे, पाहुणं त्याची गाडी आहे, आम्ही पुढे जा निघून. ओके, लागा लागी नाही होत अशा. 3 जणांची जागा चांगली आहे याच्यात, पण पाण्याची डब्बा पाणी पण घ्यायचं आम्हाला. हे जरा आहे ना असं वेगळीच संडास करते ना यार, हा चिकट चिकट होती याची. याच्या पोटात काय प्रॉब्लेम आहे का बघायला लागेल. लोखंड आहे याच्या पोटात. अहो औषध आणलेलं आहे आम्ही, पण आज नाही चारलं याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 12 वाजलेत, आम्हाला जायचं शिवे घाटात. पोरं त्या सगळे 12 वाजता निघायचे, पण आम्ही आता गाडी आली ना लगे मी आणि पाहुणे बसे, पाहुणं त्याची गाडी आहे, आम्ही पुढं जा निघून, बाकी येतील मग पुढं. हे जरा आहे ना असं वेगळीच संडास करते ना यार, हा चिकट चिकट होती याची. याच्या पोटात काय प्रॉब्लेम आहे का बघायला लागेल. लोखंड आहे याच्या पोटात. अहो औषध आणलेलं आहे आम्ही, पण आज नाही चारलं याला. एक 2-3 दिवसानंतर चालू चारणार त्याला औषध. आणि आज न्यायचं आहे मुन्नाला, अरे आपल्या लक्ष्मीला न्यायचे, बस दोघंच न्यायच्यात. आपलं ते पाहुण्यांचं कांड आहे, म्हणजे पाहुण्याचा गोरा ना आपला गोरा आहे, आपण तेच कांड केलेले आता सध्या तरी. शिव्याला जायला साधारण 1 तास लागेल आम्हाला. इथून करंजविरे बसून थोडा 3-4 किलोमीटर पुढे फक्त शिवेगाव. वाटत मी एकटा चाललो, पाणी पाजून घेतो यांना सगळ्यांना. फक्त आहे ना खुन्नसला पाणी दाखवायचंय. आता माझ्या लक्षात आलं, राज आपल्या लक्ष्मीला आणि त्या मुन्नाला नाही पाणी पाजायचं, कारण त्यांना घाटात पळवाय न्यायचं आहे ना, त्याच्यामुळं याला पाजून घेतो पाणी एकट्याला तरी. आता बघा चांगला सेफ मध्ये झालेला आहे चपचपीत. जरा त्याचा डाईट चेंज केला आहे मी जरा, आणि लक्ष्मीचा पण चेंज केला आणि त्याचा पण चेंज केला मुन्नाचा. तर नवीन डाईट शेड्यूल नुसार चालणार आहे आम्ही. चल मुन्ना.
तर आला आपला हे धक्क्याला लावलंय पाहुणे टेम्पो. आता या वासरूला मुन्नाला आहे ना बाहेर घेऊ. मुन्नाला पाहिला भरायचा, नंतर लक्ष्मीला भरू. आता या आम्हाला लाथाडी मितडीन का नाही द्या लवकर. चल सर. चल चल. हातावर बसलं ना तर असं वाद करतोय.
येईन येईन आता येईन. ते घोडं कुठे गेलं?
ते सोन्याला दिले.
कुणाला?
सोन्याला.
देऊन टाकलं का?
नाही नाही, वापरायला. चल चल. घोडा आणि ना मुन्नाला बांधलाय आम्ही. लक्ष्मी मुन्नाला घेतलेला आहे. गाडीत भरले दोघांना, मी आणि पाहुणच आहे. प्रणय आता आज संघर्ष नाही का? दुसरीकडे संघर्ष आहे का? जाऊन चला, जाऊ का आम्ही? ओके. लागा लागी नाही होत अशी बघ. 3 जणांची जागा चांगली आहे याच्यात पण. पाण्याची डब्बा, पाणी पण घ्यायचं आम्हाला.
हवा थोडी थोडी.
चल चल. मग काय खाल्लं ना सगळ्या धरून पार्सल घेतो बेळ. तुम्हाला काय घ्यायचं का? स्प्राईट पाहून तुम्हाला काय घ्यायचं का? ओके. हो स्प्राईट आहे ना, 2 स्प्राईट द्या, एक बिसलरी आणि एक बिळ द्या पार्सल. दोन पण साधारण एक 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे पुढं अजून. नंतर लागन आपल्याला शिवेगाव.
त्याला बसू दे.
मस्त. चल बाजूला.
काय?
भंडारवाडी आहे.
आम्ही सगळ्यांच्या मध्ये.
भंडारवाडी आलंय. इथून थोडं पुढे गेलं की शिवेगाव आहे. अय बा मास्केट डॅम इथं बाई पार एंडला पाणी आलं रे. हे बॅकवॉटर वाटतं आता डायरेक्ट. हे पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला पाणी चालू आहे डायरेक्ट. लंका लावली यांची.
इकडं आता नाही रे, पावसाळ्यात यायचे इथं कधी पण. वरून जर होते डायरेक्ट पाण्याचं जोर जोरात मोठं मोठं, लय भारी वाटतं खरंच, लय सही वाटतं. लोणावळ्यापेक्षा भारी वाटते खरं तर. फक्त एवढंच की रोड ॲक्सेस नाही ना नीट, त्याच्यामुळं मागं राहिले. तर बरंच डेव्हलप झाला असतं हे पण एरिया. आता इकडून कर्जत भीमाशंकर रोड फुटतोय ना, ते काम चालू आहे त्यांचं, राहून एंडिंगला नाही पोहोचलं. तो घाट आहे हो, आवाज इथं बारीक येतोय. या लेफ्ट साईडलाच घाट आहे जवळ, बारीक घाट आहे. बरेच गाड्यावाले आलेत रे, एक दिसलाय <laughs> बरीच काय ती दवा. आता दोन गाड्या दिसल्या फक्त आम्हाला. पाहू ना इकडे स्मशानभूमी, ते गाडी लावायची आपल्याला. ते गर्दी बघ की, गाड्यावाले बरं झाल्यात.
कुठे यांची मशीन?
पुढं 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 पुढं, हा पुढे पुढं ते गाडी लावायची आपल्याला, ते जागा आहे पाहुणं म्हणलं.
या साईडला असेल.
बरेच गर्दी जमले रे.
हा व्यवस्थित जोडा पासिंग मंडळी आता व्यवस्थित व्हा.
फिरून मारा फिरून. घाटात आलेलो आहे आम्ही, घाट त्या साईडला आहे. मग इकडं धक्का लावून ना वासरा उतरून घेऊ म्हणलं. हे दोघं पोरं मागायचे अजून, त्यांना यायला एक 10-15 मिनिट लागतील पोरांना पण अजून. लय ऊन लागतं वाईट राव. टोपी घेऊन आलो बरं आलं. येऊन दे माग, येऊन दे, येऊन दे माग, मारा अजून, बस बस. अरे इकडे निघत नाव तुमची पाहू ना.
2,000 years later.
7-8 गाड्या आहे फक्त समोर शिल्लक. आम्ही निघावलंय, कांड घेतलाय आणि तिकडून मेन वासर आहे माझा जोकाट आहे, जोकाट. थांब जरा, थांब जरा. चल.
सर्वे सर्व हिंदकेसरी फायनल सम्राट सचिन आबा गावडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांना आपलं मनपूर्वक स्वागत.
स्वागत. पाठीमागचा टोकन द्या.
नाही त्यांनी रोख 500 रुपयाचे बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
काळू गावच्या नाव.
13 सेकंद 13.
कांड्यावर डाव वासरू आहे ना, पडलंच नाही राव. थांबलं जागेवर जसं ते थांबल पडल्यामुळं कांडा गावलं अख्खं. शेळी जाऊन द्यात. हा जाऊन दे. नाही नको बांधू, चल जाऊ दे, आज जाऊ दे. हे मुन्ना सोड तोंडावर सोड, चल ये इकडं आण, ती कानी का मागे आणि ती कानी पुढे बांधायची. हा बांध तिला वरतीशी. लाव वरती लाव. ओके, लय लवकर पळाली असते आपली वासर, पण जरा लेट झालं. मग आम्ही ते बसलो होतो गाड झाडाखाली. नंतर आम्ही मग डायरेक्ट गाडा घातला होता. मग आता पळून मिळून झाली आमची वासर. एक नाही पळल्यामुळे प्रॉब्लेम झाला. हा नाही वासर विसर भरले आम्ही, गोड पण भरले. ही जरा काली दिल्ली सोडलेली आहे, कारण काय प्रॉब्लेम नाही, जागा भरपूर आहे आपल्याकडं. हो चला, जरा नॉर्मल धटली असती ना तरी बारी झाली असती. गाठल्या बारीक आहे आणि गाठ आहे ना बारी व्हायच्या लागीच आहे. गाठ चांगलं बांधलं बरं त्यांनी, पण तुम्ही नाही आले गाठात.
खोकलाच लय यायला लागलाय मला, लय बेकार.
काय झोपले काय?
नाही, खोकला सुरू झालाय परत.
काय आलं?
काय माहिती त्याला काय.
सिरप बिरप घ्या सावकाश आहे, दगड आहे बरं का. मागाशी इथं दगड लागला होता. सावकाश सावकाश घ्या. पुढे दगड आहे पाहुणं. उतरू का?
नाही.
हो इथं हा दगड वाचव फक्त.
तो वाच, याचं काय नाही.
अशा वाड्या वाचते हो घाट करण्या मजा आहे. चांगली बारीकच्या बारीक बारी होण्यासारखी घाट असते. चालेल आता कधी पळतात कधी नाही पळत. संघर्ष संघर्ष अटळ आहे <laughs> जीवनात. यांना म्हणलं पुढे थांबा, करंजी नाश्ता बिष्टा करून जाऊ.
त्या अलीकडेच थांबायला हवा त्या रोडच्या.
भूक लागली अड्या. हा त्या अलीकडचे ना, त्या रोडच्या अलीकडचे वाली आपल्या जादवाडी मार जायचे ना, त्याच्या अलीकडेच की मग ते हॉटेल आपण ती वेळ घेतलेली ती.
हा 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 हा.
डॅमच्या कडाला बरेच रिसॉर्ट झालेत बरं पाहुणं. लय बाहेरच्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली इथं. हो तेव्हा ना ते रिसॉर्ट बघ कसं बांधला डोंगराव.
बाहेरचीच लोक आहे, आपली नाहीये.
गावाला काय बांधीन ते डोंगरलाय
ते बंगल्याचं काम लय दिवस चाललं होतं. तो बंगला आहे ना, तो तो व्हाईट कलरचा.
या ना. हा हा तो तिकडला पहिला तो ढासळला होता आणि कंपाऊंड त्याचं.
हा हा, त्याचं लय दिवस काम चाललं होतं.
हा मी दर पावसाळ्यात नाही चक्कर मारतो इकडं. पावसाळ्यात 3-4 वेळा चक्कर होतात. लय भारी एरिया.
पण त्याने बंगला लय टॉपला गेला.
नाही नाही लय भारी एरिया आहे.
त्याने फक्त गॅलरीत आले की सगळं दिसणार तुला.
येऊ खास केलाय.
हम्म.
या या ना, पाणी द्या, चहा घ्या, या चहा पाणी घेऊ. ओके, मला वाटलं हल्लं काय.
1275.
आता मावळ तालुक्यात एंटर केलं आपण. ओय खिंड क्रॉस केली, मावळ तालुका अख्खा. चला, मावळा आणि खेड मध्ये किती फरक आहे हा? लय वाईट डेव्हलप आहे राव. हे सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या आहे हो इकडं. उद्योग धंदे पण लय होतात नाही हा, सगळ्यांना रोजगार भेटतोय, धंदा पाणी बिंदा.
सगळ्यांना रोजगार नाही आता, सगळे चंद्रावे.
<laughs> चंद्राव तर पहिले असते तो भेटले भेटल्या नंतर उतरतात ना चंद्रावर खाली.
नंतर सांगितलं ना, एवढा खर्च त्यांच्या हातीच केलेला आहे.
MIDC नाही, MIDC वर सगळे मग
हा. हा, यांच्यासाठीच एवढा खर्च.
ते तर आहे.
Home run, touchdown, buzzer beater, do it all now. All now, top corner talking home run.